डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे संविधान निर्माते आणि समाजसुधारक होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी महू, मध्य प्रदेश येथे झाला. ते दलित समाजाच्या उन्नतीसाठी आयुष्यभर लढले. त्यांचे संपूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. त्यांनी कोलंबिया विद्यापीठ आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून उच्च शिक्षण घेतले. बाबासाहेब हे भारतातील पहिले दलित व्यक्ती होते ज्यांनी परदेशात उच्च शिक्षण घेतले. त्यांनी हिंदू समाजातील अस्पृश्यतेविरुद्ध संघर्ष केला. त्यांनी भारताच्या संविधानाचा मसुदा तयार केला आणि त्यांना भारतीय संविधानाचा शिल्पकार मानले जाते. संविधान निर्मितीसाठी त्यांना अध्यक्ष म्हणून नेमण्यात आले होते. त्यांनी समानता, स्वातंत्र्य आणि बंधुता यांसाठी कार्य केले. नाईन्टीन थर्टी सिक्समध्ये त्यांनी बहिष्कृत हितकारणी सभा स्थापन केली. त्यांनी दलितांसाठी शिक्षणाच्या संधी निर्माण करण्यावर भर दिला. त्यांनी मूकनायक आणि बहिष्कृत भारत ही वृत्तपत्रे सुरू केली. नाईन्टीन फिफ्टी सिक्समध्ये त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि लाखो अनुयायांनी त्यांचा मार्ग अनुसरला. त्यांनी अन्निहिलेशन ऑफ कास्ट नावाचे प्रसिद्ध पुस्तक लिहिले. ते भारताचे पहिले कायदा मंत्री होते. त्यांनी महिला हक्कांसाठी महत्त्वपूर्ण कार्य केले. त्यांनी हिंदू कोड बिल आणून स्त्रियांच्या हक्कांचे संरक्षण केले. त्यांनी शिक्षण हेच खरे शस्त्र आहे असा संदेश दिला. त्यांनी समाजातील प्रत्येक घटकाला शिक्षण मिळावे यासाठी प्रयत्न केले. डॉक्टर आंबेडकरांनी नागपूर येथे ऐतिहासिक दीक्षाभूमी उभारली. त्यांच्या नेतृत्वाखाली दलित, मागासवर्गीय आणि श्रमिकांना अनेक अधिकार मिळाले. ते बुद्ध धर्माच्या तत्त्वज्ञानाने प्रेरित होते. त्यांच्या कार्यामुळे भारतातील दलित वर्गाला समाजात सन्मानाने जगता आले. त्यांनी अनेक ठिकाणी सत्याग्रह करून पाण्याचे आणि मंदिर प्रवेशाचे अधिकार मिळवून दिले. एकोणीसशे बेचाळीसमध्ये त्यांनी क्रिप्स मिशनमध्ये सहभाग घेतला. त्यांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म नावाचे पुस्तक लिहिले. त्यांनी मुंबईतील चौपाटी येथे महाड सत्याग्रह केला. त्यांचा महापुरुष म्हणून जागतिक स्तरावर गौरव केला जातो. त्यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात आला. ते सर्वधर्म समभाव आणि सामाजिक न्यायाच्या विचारांचे पुरस्कर्ते होते. सहा डिसेंबर एकोणवीसशे छप्पन रोजी त्यांचे निधन झाले. त्यांच्या स्मरणार्थ चैत्यभूमी हा स्मारकस्थळ निर्माण करण्यात आला. त्यांच्या जयंतीला देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केले जाते. त्यांचे विचार आजही लोकांसाठी प्रेरणादायी आहेत. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा त्यांचा प्रसिद्ध संदेश आहे. त्यांनी राज्यघटनेत सामाजिक न्यायासाठी महत्त्वपूर्ण तरतुदी केल्या. त्यांचे विचार आणि कार्य आजही समाजसुधारणेसाठी मार्गदर्शक ठरतात. बाबासाहेब आंबेडकर यांचे योगदान भारताच्या प्रगतीसाठी अमूल्य आहे.